तर ऑपरेशन सिंदूर यशस्वी करून दाखवत भारतानं पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे नऊ अड्डे उद्ध्वस्त केले. मात्र या ऑपरेशनची रणनीती कशी आखण्यात आली, अधिकारी कसे निवडण्यात आले, दहशतवाद्यांचे कोणते अड्डे निवडण्यात आले, दहशतवाद्यांना तळाची माहिती कोणी दिली, कोणत्या टप्प्यावर मोदींना ऑपरेशनची माहिती देण्यात आली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारी इनसाइड स्टोरी एबीपी माझाच्या हाती लागली आहे. तीन मे या दिवशी एक अतिशय गुप्त बैठक ऑपरेशन सिंदूरची योजना आखण्यासाठी करण्यात आलेली होती. जे अधिकारी हे ऑपरेशन राबवणार होते त्यांना क्वारंटाईन करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर प्रत्यक्षात ह्या हे ऑपरेशन राबवण्यात आलं. ऑपरेशन सिंदूरची ही इनसाइड स्टोरी, नेमकं कसं ऑपरेशन झालं, सुरुवात कुठून झाली, प्लॅनिंग कशा प्रकारे झालं आणि इम्प्लिमेंटेशन कशा प्रकारे झालं, या सगळ्याची इनसाइड स्टोरी एबीपी माझाच्या हाती लागलेली आहे. पाच मे रोजी पंतप्रधान मोदींकडून हिरवा झेंडा या ऑपरेशनला दाखवण्यात आला. एकवीस पैकी नऊ अड्डे लक्ष्य करण्याचं ठरवण्यात आलं. तर या इनसाइड स्टोरीमधले काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघतोय. एकवीस पैकी नऊ दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले. तारखेनुसार पहा, तीन मेला साऊथ ब्लॉकमध्ये पहिली गुप्त बैठक पार पडली. त्याच दिवशी साऊथ ब्लॉकच्या बैठकीत तिन्ही सेनादलाचे प्रमुख आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार सहभागी होते. तिन्ही सेनादलांनी ऑपरेशन सिंदूरचे अधिकारी निवडले. ऑपरेशन सिंदूरसाठीच्या अधिकाऱ्यांना साऊथ ब्लॉकमध्येच क्वारंटाईन करण्यात आलं. रॉ आणि एन एस ए कडून पाकच्या एकवीस दहशतवादी अड्ड्यांची यादी डोवाल यांच्याकडे सादर करण्यात आली. डोवाल आणि त्यांच्या टीमकडून दहशतवाद्यांचे नऊ अड्डे निश्चित करण्यात आले. हे सगळं तीन मेला घडलं. त्यानंतर पाच मेला पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटून डोवाल यांनी हल्ल्याचा प्लॅन दिला. डोवाल यांचा प्लॅन पाहून मोदींनी त्या प्लॅनला मंजुरी दिली. सहा मेला ऑपरेशन सिंदूर रात्री एक वाजता राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. ठरल्याप्रमाणे एक वाजल्यापासून लढाऊ विमानांनी हल्ले सुरू केले. नऊ दहशतवादी अड्ड्यांवर भारतानं एकूण चोवीस हल्ले केले. पंतप्रधान मोदींची हल्ल्याच्या प्रत्येक घडामोडीवर नजर होती. सात मेला पहाटे एक वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी हल्ले केल्याची भारताकडून घोषणा करण्यात आली. तर सात मेला Pakistan पाकिस्तानमध्ये हल्ले केल्याची पहाटे एक वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी साधारण पावणे दोनच्या सुमाराला भारताकडून घोषणा करण्यात आली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.